आली, कळालं ते ॲव्हरेज किती आहे. असंच चालत राहिलं 8 वर्ष पूर्ण असे चालत राहिलं, असं चालत. पण ज्यावेळेस घराच्या बाहेर म्हणजे ज्यावेळेस श्रीमातेनं समर्पण सुरुवात केली त्यावेळेसपासून जे 2025 म्हणजे 25 ते 26 मागच्या 25 मधलंच माझं समजा पहिलं 2 एकराचं पीक सांगतो, त्याचं उत्पन्न सांगतो. 2 एकर शेत आहे कोरडू, बोर नाही आहे शेतात. त्यामध्ये 14 क्विंटल सोयाबीन, 8 क्विंटल तूर आणि 7 क्विंटल हरभरा. नुसतं 2 एकरातलं पीक आहे. एकरभर माळा सोयाबीन होतं आणि एकरभर तूर सोयाबीन होतं. त्यातलं माळ्यातलं आणि तूर सोयाबीन मधलं 14 क्विंटल सोयाबीन झालं मागच्या वर्षी आणि 8 पोते तूर झाली आणि 7 क्विंटल हरभरा झाला. हे 2 एकराचं पीक आहे मागच्या वर्षीचं. आणि यावर्षी पण तसंच झालं. एकरी समजा सहज कृषी सेमिनार होता त्या दिवशी आमच्या गावात, त्या दिवशी सोयाबीन सोंगणं चालू होतं माझ्या शेतातलं. त्यावेळेस सोयाबीनसाठी गंजी लावासाठी माणूस पाहिजे होता. वावरात दुसऱ्या दिवशी सेमिनार आहे, माहित होतं 12 तारखेला सेमिनार आहे, त्याच्या अगोदरच्या दिवशी माणसं सापडली किंवा सोंगायचं आहे का, तर सोंगायचं आहे, पण वावरात कोणीच नाही आहे. त्यांच्याच भरोश्यावर सर्व सोडून दिलं, ताडपत्री नेऊन टाकून दिलं त्यांच्या, तुम्हीच पहा, तुम्हीच सोंगा, तुम्हीच गंजी मारा, माझं काही आज जमत नाही, आज कार्यक्रम आहे श्रीमाताईंचा. सोडून दिलं सर्व, श्रीमाताई सोडून दिला, विचारही नाही केला काय होईल ते, किती सोडतील, कसं सोंगतील, काय सोंगतील, सर्व पार्टीत जे जे आहे ते सर्व त्याच्यावर सोडून दिलं, तुम्हीच पहा, तुम्हीच गंजी लावा, कशी लावायची, कुठे लावा, किती किती तूर मोळा, काय करा, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. सोडून दिल्यानंतर विचार आला, आपण केलं तर कधी सर्व किंवा त्यांनी सोंगायला सांगितलं त्यांना सर्वांना, मग आता होईल काय नेमकं. सर्वांना ॲव्हरेज बसून आले 3-4, माळ्यातला 1 आणि 2च लागून आले सोयाबीन या वर्षीमध्ये, 1 2, एकरी 3 4, कुणाला किती, असेच चालू होतं. मग मी पण असं झालं की बा झालं आता 2-3च होता याच्यावरती की आता पीक होत नाही, बस आपल्याला 2-3 लागते. पण गावात सेमिनार घेतला, गावातले लोक आपल्या इकडे पाहून आले किंवा याचा जर सहज सेमिनार झाला, मग ह्या तर याचं याले उत्पन्न व्हायलाच पाहिजे. ते तर त्यांचा एक दिवस होता, पाहतच होते ते माझ्या इकडे काही लागले असेल, मग एवढा मोठा प्रोग्राम झाला. असं चालता चालता मग त्यांनी ज्यावेळेस काळाचा वेळ आला, जागतिक काढलं सोयाबीन, त्यावेळेस तो ठेचरवालाही पण विचार करत होता की बस ॲव्हरेज तर म्हणजे 3-4 करून आले, म्हणजे तू काय याच्यात निराश लागली होती, अशी आळी गंजी लावली होती तुरीच्या मधात, त्यांनी निराश दिशे गंजी की असं वाटे नाही किंवा त्या गंजीत तेवढं उत्पन्न होईल म्हणून. त्यावेळेस त्याच्यात उत्पन्न जागतिक पूर्ण काढल्यानंतर 7 क्विंटल सोयाबीन झालं यावर्षी.
कशामुळे? परमचैतन्याच्या शक्तीमुळे. आणि श्री माताजींना त्यावेळेस एक विश्वास होता की श्री माताजी आदिशक्ती आहे, काहीही करू शकतो. त्यावेळेस मी ते पूर्ण सोडून दिलं, श्री माताजी तुमच्या श्रीचरणी आहे, जे होईल ते होईल. तर 7 क्विंटल यावर्षी सोयाबीन झालं आणि एका एकरात 8 क्विंटल कापूस आलेला आहे घरी आणि अजून अर्धी पराठी वेचाची राहिलेली आहे आणि त्या पराठीत 4 तास तुरीचे पण आहे आणि एकरभर पूर्ण तूर आहे. तर दादांना ती श्री माताजींचे
अब खेती में अगर आप वाइब्रेटेड पानी डालें, उन्होंने एक्सपेरिमेंट किया तो उनके पास तो कुछ था भी नहीं वाइब्रेट करने के लिए, और पानी उनके यहाँ कुएं का नहीं होता, अपने यहाँ कुएं का होता है। तो उन्होंने अपनी अंगूठी जिसमें मेरा फोटो था वो नल के अंदर डाल दी, तो उन्होंने दिखाया।
पानी में।
हाँ, तो जो इतने बड़े दो तरह के हाइब्रिड और ऐसे दो तरह के बीज होते हैं, तो उन्होंने हाइब्रिड पे भी हाइब्रिड को ग्रो किया तो वो इतना हो गया, विदाउट हाइब्रिड इतना हो गया, और विदाउट हाइब्रिड पर उन्होंने सहजयोग का पानी डाल के किया तो वो इतना हो गया। तो ऐसे एक्सपेरिमेंट्स किए उन्होंने बहुत सारे। अभी वहाँ एसिड रेन हो रहा है, एसिड रेन पे उन्होंने एक्सपेरिमेंट किए वाइब्रेटेड वाटर से, तो आपको आश्चर्य होगा कि 60 साल के ऊपर के जो पेड़ हैं उस पर नहीं असर आता, बाकी सब पेड़ पनप रहा है। उनको तो बड़ा भारी प्रॉब्लम है। तो वो अब ये कितना बड़ा काम है, उसके लिए उन्होंने बड़ा भारी चार्ट बनाए हैं, सब कुछ, सब लोग आने वाले हैं।
किस किस कंट्री में?
एग्रीकल्चर यही करेंगे इंडिया में, काम सारा अपने इंडिया में होगा।
अच्छा अच्छा।
देखिए एक ही बड़ा भारी काम है, अपने यहाँ का एग्रीकल्चर ठीक हो जाए। अब आप सहयोगियों का एग्रीकल्चर जाके देखिए तो आप कहिएगा ये कहाँ से आ गया, ऐसे मोती के जैसे दाने। और वो जो स्टोर रूम में भी रखे तो वो चूहे नहीं खाते, चूहे नहीं चूहे, खुला छोड़ दीजिए सब खा जाएंगे, वो नहीं खाएंगे। और एक एक फल आप देखिए कि ऐसा है पपीता, अगर आप सहयोग का पपीता देखिए तो विश्वास नहीं करेगा कि इंडिया का पपीता इतना मीठा और बहुत देर तक रहता है। तो वो ये चीज़ करने की, अपने देश की समृद्धि बढ़ाने के लिए उसमें होगा।
जैसा दाना या वर्षाचा सोयाबीन आहे. पूर्ण तो श्रीमाताजी शब्द सांगितला की मोती जैसा दाना आपका होता है. या वर्षाचं सोयाबीन आहे डेमोमध्ये आज केलं. त्यानंतर असंच ज्यावेळेस फवारणीचा वेळ आला, आता यावर्षी तुरीवर फवारणी बऱ्याच जणांनी चालू आहे, फवारणीचा वेळ आला त्यावेळेस असंच एक क्वेश्चन आला की जसं आपण फवारणी हे करतो, जसं स्प्रे करतो, त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक.
अळीचं म्हणजे पूर्ण आपण त्याच्यात मिक्सचर करतो आणि त्याचा स्प्रे करतो. पण यावर्षी काय केलं, कोणतंच कीटकनाशक नाही, खत नाही, बुरशीनाशक नाही, काहीच नाही मारलं. यावर्षी नुसतं श्रीमाताजींचं व्हायब्रेट केलेलं जल. पहिल्या फवारणीमध्ये श्रीमाताजीचं व्हायब्रेट जल सकाळ संध्याकाळी श्रीमाताचं ध्यान केल्यानंतर श्रीमाताजी वंदन केलं, त्यानंतर पंचमहाभूत देवीचा मंत्र पूर्ण उच्चार करून श्रीमाताजींना प्रार्थना करून एकच गडवा ठेवला आणि श्रीमाताजींना प्रार्थना केली, श्रीमाताजी यांना व्हायब्रेट करा आणि फवाऱ्यावर हे स्प्रे करायचं. ते पाणी घेतलं, पूर्ण व्हायब्रेट जल घेतलं, त्यांच्या 7 टाक्या जेवढं पाणी जेवढ्या टाक्या पडल्या तेवढ्या 7 ते जे बॉटल, ते बॉटल जे दिसत आहे आपली गुलाबजलची शिशी आहे, ते माप आहे. ते जे केलेलं आहे ते माप आहे गुलाबजल, म्हणजे आपल्या सहयोगातलंच पूर्ण साहित्य वापरलं, ते जे पूर्ण माप आहे, ते पूर्ण बॉटल 30 मिलीची बॉटल भरून पूर्ण 7 वेळा त्याचं 7 वेळा पाणी करून टाकलं. 7 टाकायचं, 10 टाकायचं, जेवढं पाणी पाहिजे आपल्याला त्याप्रमाणे त्यात पाणी घेऊन पूर्ण टाकून दिलं. बस तेवढंच आहे, त्याच्या व्यतिरिक्त तिथं कोणतंच औषध दिसणार नाही. ते बाजूला टाकी आहे, त्या टाकीतलं पाणी त्याच्यात आणि त्याच्यातली एक बॉटल त्या फवारणीच्या पंपामध्ये, त्यांचा स्प्रे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हा पहिला फवारा झाला. नंतर 8 दिवसांना अजून दुसरा फवारा मारायचा आपण. तर मग असंच श्रीमाताजींना बसल्यानंतर क्वेश्चन आला, म्हणजे असंच जाणवलं की बाबून एक श्रीमाताजी एकच गळवा ठेवतो की बा श्रीमाताजींचं आपल्याला जे पाहिजे ते बनवून देतात, आपल्या आरोग्यासाठी कशासाठी जे आपण पाणी ठेवतो किंवा जे काही वस्तू आहे ते आपल्याला बनवून देतात श्रीमाताजी. तर असंच मग क्वेश्चन आला की बा आपण बुरशीनाशक टाकतो, कीटकनाशक टाकतो, त्यानंतर खतही टाकतो की बा चांगली ब्रँचिंग झाली पाहिजे, शेंडे भरपूर लागले पाहिजे तुरीले, चांगली वाढ झाली पाहिजे तुरीची, फुलांमध्ये उत्पन्न वाढ झाली पाहिजे. तर असंच करता करता मग श्रीमाताजीजवळ काय केलं, 3 गळवे ठेवले. पहिले एकच गळवा ठेवला पहिल्या फवारणीत, त्यानंतर 3 गळवे ठेवले. श्रीमाताजींना प्रार्थना केली, श्रीमाताजी करता करविता तुम्ही सांग. श्रीमाताजी म्हटलं तुमच्यासमोर जे 3 जे गळवे ठेवले त्याच्या श्रीमाताजी तुम्ही आता एक मला खत बनवून द्या तुरीसाठी आणि एका ह्याच्यात टॉनिक बनवून द्या, म्हणजे त्या तुरीची ब्रँचिंग झाली पाहिजे चांगली, आणि एक कीटकनाशक बनवून घ्या, म्हणजे अळीपासून कीटकनाशकापासून संरक्षण झालं पाहिजे तुरीचं. ते श्रीमाताजींना प्रार्थना केली, ते तिन्हीच्या तिन्ही गडवे घेतले, एका ह्याच्यात पूर्ण मिक्सचर केले आणि त्याचे ते पहिले एकच बॉटल टाकली, त्यानंतर 3-3 बॉटला टाकणं चालू केलं. पहिली बुरशीनाशक, दुसरी कीटकनाशक आणि तिसरी टॉनिक.
मग केला स्प्रे. स्प्रे झाला, 2-3 दिवसानंतर शेतात ध्यान पण झालं. शिवमदा, शिव आपल्या रवींद्रदादा बोंडे दादा आमचे कृषी त्यांना कॉल केला, त्यांना सांगितलं की आमच्या शेतात ध्यान घ्यायचं. दादा म्हणे ठीक आहे. त्यांनी कॉल केला, ध्यान घेतलं. शेतात ध्यान झाल्यानंतर फवारे झाला. तिथून मग 2-4 दिवस मी शेतात गेलोच नाही. शेतात 2-3 दिवस गेल्यानंतर ज्यावेळेस मी शेतात गेलो त्यावेळेस जी तूर, तो जो शेंडा आहे तो पूर्ण हातभर करून, पूर्ण हातभर, त्याच्यात कोणतंच केमिकल कोणतंच काहीच नाही वापरलं. याच्यात कोणतंच, याच्यात म्हणजे असं की जे औषध मारल्यानंतर जे रिझल्ट येत नाही, म्हणजे जे वेळ लागते, त्यानंतर मग हा स्प्रे माझ्या शेतात केल्यानंतर मामाने म्हटलं की मग मामाच्या शेतात पण स्प्रे करायचा होता. त्यांचं रासायनिक होतं, त्यांचं पण हे त्यांचं रासायनिक होतं, त्यांच्या शेतात बोर आहे, त्यांनी पाणी दिलेलं आहे तुरीला. त्यानंतर त्यांनी सांगितलं की बा मी औषध आणलेले आहे, तुम्हाला एवढं फवारा मारून दे. तर ठीक आहे मारून देतो, काही नाही. त्याच्या शेतात फवारा, हा फवारा झाला माझा, मारून झाल्यानंतर त्याच्या शेतात फवारा दुसरा मारायला, त्याचं 1800 रुपयाचं औषध, बुरशीनाशक, कीटकनाशक, त्यांनी खत आणले वेगळ्या कंपनी, कोणत्या कोणत्या कंपनीचं औषध आणलं, त्याच्यात टाकलं. त्यानंतर त्याचे स्प्रे केले. तर त्याचे स्प्रे केल्यानंतर त्यांचे त्या तुरीचे शेंडे एवढेच होते, एवढ्याच शेंडे होते, याच्यावर त्याचे शेंडेच नव्हते. ज्यावेळेस मी ह्या शेतात पाहायला गेलो त्यावेळी त्यांना तूर दाखवली, हे काय म्हणे, कुठून आलं म्हणे, एवढं मोठं कसं काय होत असते म्हणे, काही सांगता का नाही. मी त्याला मोबाईलवर दाखवलं, हे काय एवढं होत असते का नाही, हे कुठची तूर आहे म्हणे, कोणत्या गुगलने आणली म्हणे, काही दाखवलं का नाही म्हणे. जागतिक तरी रिअल पाहिलं त्यांनी, ते म्हणे बा हे कसं काय झालं एवढं मोठं. त्यांना सांगितलं, त्यांना माहीत सांगितली, ते प्रयत्न पण केला त्यांनी याचा, पण थोडं मागं पुढे मागं पुढे त्यांचा विश्वास बसला नाही. तू म्हणे रोज जातो म्हणे, डेली करतो म्हणे, म्हणून तुला फायदा आला, मला काही होणार नाही म्हणे इतक्या लवकर. तर त्यांना ते सांगितल्यानंतर त्यांचा एकदम विश्वास, म्हणजे माझा पण असा विश्वास नाही बसला की नेमकं हे झालं कसं काय, एवढं मोठं हातभर तुरून बा, एवढं टाकल्यानंतर हातभर तुरून कसा काय निघतो, एखादा मग परमचैतन्य काय काय कार्य करू शकते हे एकदम आश्चर्यचकित आहे. म्हणजे मी पाहतच बसलो, ज्या शुभमदाला फोटो दाखवले, सर्व जे अंजनगाव दर्यापूर प्रल्हाद दादा त्यांना फोटो पाठवले की दादा असं असं झालं, दादा म्हणून काही सांगता का. ते झाल्यानंतर शुभम दादाला मी हे सांगितल्यानंतर शुभम दादाने हाच प्रयोग केला. तर त्यांचे पण शुभमदाच्या वावरातले पण फोटो आहेत. शुभमदाने हा प्रयोग केल्यानंतर शुभमदाच्या वावरातले शेतातले पण हातात शेंडे दिले.
आणि जेवढा शेंगा आहे तेवढ्याच त्याच्या शेंगा पण आहे. असं नाही आहे की बा त्याच्यावर जसं बोरान टाका लागते की फुलगळ होते, त्याच्यात फुलगळ पण नाही झाली. फुलगळ होऊ नये, जेवढी फुलगळ आहे तेवढा माल आजही त्याला आहे त्या क्वालिटी. हे कशामुळे झालं? कशामुळे झालं असेल? और अजून प्रार्थना, अजून समर्पण. प्रार्थना सर्वात महत्वाचा विश्वास, समर्पण आणि प्रार्थना ब्रह्मांडाच्या मालकीण आहे आणि शक्ती आहे. काहीही होऊ शकते, परम चैतन्याच्या शक्तीने काहीही होऊ शकते. फक्त एकच आहे, आपण घेत नाही आहोत. श्रीमाताजीजवळ ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट श्रीमाताजींना रिअलमध्ये आपण सांगत नाही कधी नाही होते, प्रत्येकाचं होते की आपले श्रीमाताजी ब्रह्मांडाच्या मालकी समोर राहतात सर्व बच्चन, पण आपण बच्चन कधी अर्धा घंटा श्रीमाताजी कधीच नाही म्हणजे श्रीमाताजी असं आहे कसं होते कधीच नाही. पण मी ते श्रीमाताजींना ज्यावेळेस बाहेर जायचो, ज्यावेळेस दादांनी कडवकांनी ज्यावेळेस राहुरीला गेलो त्यावेळेस समर्पण कशाला म्हणतात, ज्यावेळेस गेलो त्यावेळेस माहीत पडलं की समर्पण कशा प्रकारे, म्हणजे आपण ज्यावेळेस समर्पण देतो म्हणजे आपण ज्यावेळेस श्रीमाताजींच्या सेंटरची जबाबदारी घेतो, जेव्हा श्रीमाताजीच्या कार्याची जबाबदारी घेतो, त्यावेळी श्रीमाताजी आपली जबाबदारी पहिलेच कार्य करून ठेवतात. कुठलंही कार्य असो, कुठलंही कार्य असो श्रीमाताजी पहिलेच, आता बरेचसे कार्य श्रीमाताजी केले की श्रीमाताजी म्हणतात क्वालिटी दिखनी चाहिए सोनी, क्वालिटी शब्द वापरले श्रीमाताजी की बा ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं काम नाही पडलं पाहिजे त्यावेळेस की बा तुम्हाला बस नुसतं. आता एक त्याच्यातलं एक उदाहरण आहे, एक वेळेस आतोबो आला माझा हनतखेडचा, परत सेंटरवर जाते तो, तर हनतखेडचा आतोबो आला, दादा तो आला बऱ्याचशा दिवसाचा आला नव्हता घरी, तर तो आला घरी तर त्यानं पाहिलं तर घरच पाहिलं सर्वात पहिले, एवढं मोठं घर म्हणे बांधलं कसं काय, कुठून आले म्हणे पैसे. त्याला विचार पडला की 2 एकर शेत आहे, हा कुठे जात नाही, घरीच असते, अभ्यास करते, ते वावरात त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, 2 एकर शेत 30 बाय 30चा हा मकान बांधलेला स्लॅब टाकून हे केलं कसं काय यानं एवढं मोठं. तू विचारात पडला नेमकं काय करून आला म्हणे, आम्हाला सांग म्हणे, मी करतो म्हणे. त्याचा संत्रा बगीचा आहे 5 एकर, तो हैराण झाला की असं कसं होते.
त्यानंतर मग असंच त्यांना सांगितल्यानंतर मी बॅनर होते सहज कृषी 12 तारखेला सेमिनार झाल्यानंतर बॅनरवर त्याला बॅनरवरचे फोटो दाखवले, त्याला सहज कृषी फायदे सांगितले. ठीक आहे, काय करावं लागते आता ते सांग. हे तर दिसलं म्हणे, हे परफेक्ट झालं म्हणे फिक्स की बा हे क्वालिटी असं होती, आता करायचं काय? त्याला मी सेंटरचा पत्ता सांगितलेला अचलपूर. तर मला तर असं वाटलं की जाणार नाही म्हणून, किंवा असं होतं की आता काय यानं फक्त सांगितलं बा जातो बा तू, पण जाणार तर नाही. त्या दिवशी म्हणजे दुसऱ्या की तिसऱ्या रविवारी सेंटर राहिले ते, तर सकाळी उठून आंघोळ बिंघोळ घेऊन त्या सेंटरवर आत्मसाक्षात्कारासाठी गेले. तर म्हणजे सांगायचा एकच उद्देश आहे की त्यांनी फक्त निळ पाहिलं म्हणजे लगेच त्यांना ते दिसलं आणि त्यांना लगेच ऑब्झर्व म्हणजे लगेच त्यांनी ते जागृती घेतली. तो जे क्वेश्चन म्हणजे सांगायचा एक तोच पॉईंट आहे की तुमची क्वालिटी पण सहजयोग दिसला पाहिजे समोरच्या. आज बरेचसे जण कुठं मी जातो, बॅग काढतो, कुठं निघतो, गाडी घेऊन निघतो, त्यावेळी लोक एकच विचार करतात, याला कुठंतरी पैसे भेटणार म्हणून हा इतक्या दूर झाला, मकानी बांधून ठेवलं, इकडे वावराचं पिकही काढणार. याचा क्वेश्चन एकच आहे, पुण्यातल्या लोकांना याला पैसे भेटतात, इथं पगार चालू आहे तिथून कुठून तर. पण त्यांना हे माहिती नाही की परमतेजी श्रीमाताजीचे आशीर्वाद, ते श्रीमाताजीचे आशीर्वाद आहे. एवढं मोठं श्रीमाताजीने मला शून्य होतं, ते शून्यातून श्रीमाताजीने कुठं नेऊन ठेवलं ह्या स्टेजवर आणलं. इथं बोलायची हिंमत होती दादा, दगदग पहिलेच करायचं, आज फर्स्ट टाइम आहे की इतक्या इथे श्रीमाताजीने मला उभं केलं. त्याबद्दल श्रीमाताजी खूप खूप धन्यवाद. Thank you Shrimataji. आणि त्यावेळेस आम्ही वैभवदादा, शुभमदादा आले नाही आहेत, शुभमदादा वडुळकर यांच्या शेतात ध्यान करायसाठी गेलो होतो. पराठी होती त्यावेळेस त्यांच्या पराठीचे दादा तो एक व्हिडिओ दाखव, पराठीचा व्हिडिओ आहे. त्यावेळेस आम्ही त्यांच्या शेतात सर्वात पहिलं ध्यान त्यांच्या शेतापासून चालू केलं. त्यांची त्या पराठीचे जे बोंड्या आहेत त्या मोजलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये, की त्यावेळेस सर्वात पहिलं ध्यान त्यांच्या शेतात, त्यांच्या शेतामध्ये पाय बसूनचा वावर आहे त्यांचा पूर्ण. तर त्यांच्या शेतामध्ये जे पराठीच्या जे बोंड्या आहेत याच्यात दाखवलेले आहेत.
4 5 3 4 5 7 8 9 10 6 7 8 9 10 12 11 12 13 14 15 16 17 18 19 17 18 19
6 प्रल्हाद दादा मिश्र म्हणतो त्यांनी.
20, 21, 22,
20 21 22 23 24
25, 26, 27, 28, 29,
25 26 27 28 29.
30.
30,
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39.
39.
ज्यावेळेस त्यांच्या शेतात ध्यान करायला गेलो त्यावेळेस 39 बोंड्या पक्क्या होत्या.
39.
ते जे बाजूचं आजूबाजूचे शेत होते त्यांच्या शेतात 5 ते 10 बोंडी पक्की होती त्यावेळेस. पाय फसायचं वावर आहे शिवमदाचं, पूर्ण पूर्ण पाय पूर्ण फसतात त्यावेळेस. त्यांचे पाय जर हे केलं तर पूर्ण जमिनीत पाय रुततात, असं त्यांचं वावर आहे. पण त्यांच्या शेतात ज्यावेळेस परमचैतन्य शक्ती काय करू शकते हे तुम्ही पाहिलंच असेल. तुरीचा शेंडा कसा कसा श्री माताजीने पहिले सांगितलं एकदम कसा एकदम सरळ, तर जाते पूर्ण वेगळंच. म्हणजे ते तूर आजही पाहिलं तर आजही ते तूर म्हणजे आता बस त्याचे हे होणार आहे, दोन दिवसानंतर काढणीच करणार आहे, त्याची कापणीच आहे. तर पुन्हा आजही माल जसा दाखवलेला त्याच्यात तसाच पूर्ण तुरीला माल आहे आज. तर ज्या मोतीसारख्या दानाचं म्हणते ना श्री माताजी, त्यानंतर म्हणजे स्पीच जे आहे मी तर सर्वांनाच ते व्हिडिओ दाखवतो, पण ज्यावेळेस इथं बसलो त्यावेळेस श्री माताजींना क्वेश्चन करा, श्री माताजी तुम्ही मला दिलं तर खरी एवढं, पण आता हे सांगू कसं तेच कळून नाही राहिलं, कुठून सुरुवात कुठून करू. तर त्यावेळेस श्री माताजींनी असं पाहत असतो ना तो मला व्हिडिओ दिसला. तो व्हिडिओ दादाजवळ गेलो, दादा म्हणला आता ह्या व्हिडिओ त्याच्यात टाकायचा, ऍड करायचा. त्यावेळेस सांगितलं मोतीसारख्या दानाचं श्री माताजी सांगितलं, त्यावेळेस कळालं श्री माताजीने ऑलरेडी सांगितलेलं आहे. सर्वांना जय श्री माताजी. सर्व सिनियर आहेत, पण एवढंच एक इच्छा आहे की प्रत्येकाने सहज कृषी करा. सहज कृषी श्री माताजी भरघोस द्यायला तयार आहे. श्री माताजी सांगते एका स्पीचमध्ये खूप सुंदर वाक्य आहे श्री माताजी की शेतकरी खूप आवडतात श्री माताजी. श्री माताजी स्वतः सांगितलं मला शेतकरी खूप आवडतात. खूप म्हणजे ज्यावेळेस आम्ही शेतात फिरतो त्यावेळेस एवढं चांगलं वाटते, चप्पल बाजून असते, आता शेतात अजिबात चप्पल नसते, एकदम चप्पल बाहेर असते, पूर्ण शेतात पूर्ण तसंच आहे, पण अजूनही काहीच नाही. असं एवढं असं जे फिलिंग येते पूर्ण फिरताना आणि एका ठिकाणी ज्या बसतो त्यावेळेस वेगळं वेगळं होते की ते कल्पना पण नाही सांगू शकत कसं होत असं, एवढं वेगळं फिलिंग. म्हणजे संतुलन घ्यायचं पण नाही काम एवढं. तर सर्वांना एकच इच्छा आहे की प्रत्येकाने सहज कृषी करून जास्तीत जास्त उत्पन्न श्रीमाताजी द्यायला तयार आहे. जसं 2 एकरातलं जे उत्पन्न मला 4 एकरातलं उत्पन्न 2 एकरात मिळालं, तसं प्रत्येकाने एकरभर जर शेतीमध्ये हा प्रयोग जरी केला तर त्याला एक आपला एक श्रीमाताजींप्रती एक विश्वास नाही काय, आपण ते प्रॅक्टिकल आपण स्वतः पाहू शकतो. आणि ते छाती ठोकून आज जे सांगायचं पहिले जे होतं की बा सहज कृषी, आपल्या सहज कृषी जर केली तरी उत्पन्न होते, याला याला उत्पन्न झालं, त्याला त्याला उत्पन्न झालं, असं असं होते. आता तो शब्द न वापरता मी छाती ठोकून सांगतो, चल उत्पन्न दाखवतो तुला एका एकरात, तो 2 एकरात. मी छाती ठोकून त्याला वावरात नेतो. तो म्हणते त्याच्यातला एक आपला त्याच्यातला एक अनुभव सांगतो. आपला याच्यावर कृषी केंद्रावाला होता, मित्रच होता. तर कृषी केंद्रावाला सांगितलं, मी म्हटलं सहज कृषी केल्यानंतर राहुरीला गेलो, त्याला मग सांगितलं असं असं राहुरीला झालं की बा म्हटलं 4 फुटाचा रत्नाळ दाखवला तिथं. त्यानंतर त्याचा ऊस एवढा लंबा होता म्हटलं, अन्य 1-1 किलोचा अर्धा अर्धा किलोचा होतो. त्यांना असं सांगितलं. तो म्हणे काही सांगता का म्हणे, हे तिकडल्या जमिनीत पिकते, आपल्या इकडे पिकत नाही म्हणे. म्हटलं बा चालेल बरोबर आहे, आपल्या इकडे कसं काय पिकते, कारण ती तर तिकडा भागात नाही गेली म्हणे, आपल्या इकडे पिकत नसते म्हणे. म्हटलं असं आहे, ठीक आहे. मग ते झालं. त्याच्यावर सोयाबीनचं मी ज्या आपली घरी येतो त्या ती एकच झाड उपटून आणलं होतं, तेही ताटावरच उपटून आणलं. मग तो बसलेला होता, तर बसलेला त्याला मग तो असंच दाखवला, का रे म्हणे मग शेंगा आणल्या काय दाखवायला जा, आम्हाला काय दाखवून आला काय म्हणे असं पिकते म्हणून. म्हटलं पिकते का रिअलमध्ये आहे म्हटलं पाय. त्याने ते दाणे मोजले त्याने, एवढे दाणे काही नाही म्हणे, बस 3-4 आवरेज आहे म्हणे, यावर्षी काही आवरेज लागत नाही. नाही रे म्हणे, तू ते सहज कृषी काय सांगतो बे, ते त्याला आवरेज लागला. त्याने डायरेक्ट असं म्हणलं. ज्यावेळेस त्या शब्द म्हणे ठीक आहे पहा म्हणे, काय ऐकलं म्हटलं राजा होते ना हे, नाही म्हणे हे काही होत नाही. त्याचं सोयाबीन तो एरिया तो एरिया एकच आहे. मला 3 वर्षापासून एकराचं सोयाबीन चालू आहे आणि त्याचं अलट पलट शेत चालू आहे. सोयाबीन कधी हरभरा कधी, त्याचं पाण्याचं वावर आहे, पट्टा तो एकच आहे. त्यानंतर असंच झाल्यानंतर मग माझं 7 क्विंटल सोयाबीन निघालं, त्याला 4-5च लागलं. तो काय करे माहिती आहे काय, जवळ येत आहे बाहेर चालला. मी स्पेशल त्याच्या कृषी केंद्रात त्याची भेट घ्यायला गेलो. <laughs> त्याला म्हणलं तो मग असा असा करताय, चल येतो मग तिकडे चलो तिकडे. तू काय मग आता काय कसं काय झालं सोयाबीन? सोयाबीन म्हणे तुला लय झालं म्हणतात म्हणे. म्हटलं लय काय ते 7 क्विंटल झालं. हो राजा म्हणे काहीतरी आहे म्हणे, तू म्हणे आता पाहिन म्हणे मी मला याचं तयार चालू आहे म्हणे, तयारी चालू आहे मी येतोच म्हणे. तर त्याचा एक एक हप्ता चालूच आहे अजून, की पुढच्या हप्ते येतो, त्याच्या पुढच्या हप्ते येतो, पण त्याला तो मौकाच नाही भेटला. म्हणजे सांगायचं एवढंच आहे, जर आपण आत्मविश्वासानं जर श्रीमाताजीवर विश्वास असेल की श्रीमाताजी ते करतात, एवढा विश्वास आपला समोरच्या व्यक्ती काही बोलतो, पण आपला विश्वास खूप महत्वाचा आहे. तो विश्वास म्हणजे श्रीमाताजीने एवढे तूर एवढं सोयाबीन 2 एकराच्या याच्यातून दिलं. सर्वांना जय श्री माताजी, thank you Shri Mataji.
धन्यवाद संकेत.